नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आणि आज मी चाललो आहे श्री शंकर महाराजांच्या मठात. तर तिथे मी कसा जातोय आणि तिथे जाऊन मी काय काय मजा करतोय, काय काय बघतोय, ते सर्व मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज हा व्लॉग मिस नका करू. आता मी पटकन होतो रेडी
आणि जातो मठात. तर चला माझ्यासोबत. तर कॉलेजच्या इथून आम्ही बस पकडले आहे आणि आता आम्ही चाललो आहे धनकवडी येथे, जिथे की महाराजांचं मठ आहे. तर त्यासाठी आम्ही बालाजीनगरचा तिकीट काढलं आहे आणि मग तिथून आम्ही चालत जाणार आहोत मठात. तर गाईज, आता बालाजीनगरला आम्ही उतरलो आहोत आणि आता आम्ही चालत चाललो आहोत मठाकडे. तर आता तुम्ही रस्त्यात बघू शकता, इथे खूप सारी हारांची दुकानं दिसतील. हे बघा, खूप सारी असे मोठे मोठे हार इथे लावलेले आहेत. तर जेव्हा पण इकडे कोण नवीन गाडी घेतं, तर ते एकतर त्याच्या पूजनासाठी दगडूशेठला जातात किंवा इथे या शंकर महाराजांच्या मठात येतात. म्हणून हे बघा, किती सारे मोठे मोठे इथे हार लावलेले आहेत विकण्यासाठी. तर गाईज, फायनली आता मी मठाजवळ पोचलो आहोत आणि आता मठामध्ये जाणार आहोत. तर इथे रस्त्यात तुम्ही बघू शकता, किती सारे फुलवाले तसेच हार माळा विकणारे इथे बसलेले आहेत. आणि ही जी तुम्हाला भली मोठी भिंत दिसते दगडाची, ही मठाचाच एक भाग आहे, मठाचीच भिंत आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो आज दर्शनासाठी किती गर्दी आहे इथे. तर आता खिडकीतून हे बघूया आपण. हे बघा, किती गर्दी आहे इथे आज दर्शनासाठी. आता आम्हीही पटकन आतमध्ये जातो आणि दर्शन घेतो. तर फायनली आम्ही पोचलो आहोत मठासमोर आणि हे आहे मुख्य द्वार, श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ. तर गाईज, आत आल्यानंतर इथे चपला काढण्यासाठी त्यांनी जागा केली आहे आणि इथे समोरच मठ आहे. तर आता आम्ही मठात चाललो आहोत. दर्शन घ्यायच्या अगोदर इथे त्यांनी पाय धुण्याची सोय केलेली आहे. तर आता इथे पाय धुतो स्वच्छ आणि मग त्यानंतर आम्ही मठात प्रवेश करू श्री शंकर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर गाईज, आता आम्ही आतमध्ये चाललो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता, मोठं असं वडाचं झाड आहे इथे. आणि तिथेच त्या झाडाखाली हे बघा, इथे दत्तांची एक मूर्ती आहे, श्री दत्तांची, आणि हनुमंतरायाची एक मूर्ती आहे. गाईज, आता आम्ही आतमध्ये चाललो आहे दर्शनाला, बट आतमध्ये रेकॉर्डिंग करायला अलाउड नाही, म्हणून मी तुम्हाला फक्त हे असं मुखदर्शन दाखवतो आहे, जे की बाहेरच्या स्क्रीनवर त्यांनी दाखवलं होतं ते. तर शंकर महाराजांच्या जन्माची गोष्ट अशी आहे की नाशिकमधील अंतापूर गावात चिमाजी नावाचा एक गृहस्थ राहत होता. तर त्याला मूलबाळ काही नव्हतं. मग त्याच्या स्वप्नात एकदा श्री शंकर आले आणि त्यांनी सांगितलं की जंगलात जा, तिथे तुला एक मुलगा ठेवलेला दिसेल, त्याला घरी घेऊन ये. तर तसाच चिमाजी जंगलात गेला, त्याला एका वाघाच्या शेजारी एक मुलगा ठेवलेला दिसला. मग तो त्याला घेऊन आपल्या घरी आला. श्री शंकराच्या कृपेने हा मुलगा मिळाला म्हणून त्याचं नाव शंकर असं ठेवलं. मग महाराज मोठे झाले आणि मग ते आपले घर सोडून बाहेर निघाले. तर अशी त्यांच्या जन्माची गोष्ट आहे.
तिथे मंदिराच्या इथेच महाराजांनी जे पण काही चमत्कार केले किंवा त्यांच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी झाल्या त्यांचे असे होर्डिंग्स लावलेले आहेत. तर त्यांची जन्माची गोष्ट मी त्यातूनच सांगितली तुम्हाला. तर गाईज, आता दर्शन घेऊन आम्ही मठातून बाहेर आलो आहोत आणि आता तुम्ही इकडे बघूच शकता, इकडे इतकी सारी माणसं बसली आहेत. तर जो पण दर्शनाला येतो त्यांना इथे प्रसाद म्हणून खिचडी वाटली जाते. तर आम्ही पण आता ते प्रसाद घ्यायला चाललो आहोत. तर इकडे बघू शकता, आता मी प्रसाद घेतला आहे आणि आता आम्ही तो खाणार आहोत. तर आता मी प्रसाद खात आहोत आणि तुम्ही इकडे बघू शकता किती सारी माणसं आहेत, प्रसाद करत आहेत. आणि हा जो प्रसाद आहे हा तुम्ही पुन्हाही घेऊ शकता. प्रसाद खाऊन झाल्यानंतर जे काही स्वतःचं ते भांडं असेल ते इथे सर्वांनी स्वतःचं स्वतः धुवायचं असतं आणि मग त्यानंतर ते नेऊन इथे यांची जी माणसं बसली असतात त्यांना द्यायचं, मग ते स्वच्छ धुतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे आहे त्यांचं स्वयंपाकघर. इथे ते जे काही प्रसाद किंवा जेवण असेल ते इथे सर्व बनवलं जातं त्यांचं. तर ही आहे मठाची दुसरी इमारत, जिथे जे कोण दान करतं धान्य किंवा काही वस्तू ती साठवण्याचं काम केलं जातं. आता इथे या महिला ते जे काही धान्य असेल ते निवडण्याचं काम करत आहेत. बघा किती जण आहेत. आणि ही इकडे त्यांची रूम आहे जिथे सर्व साठवण्याचं काम केलं जातं. म्हणजे कोणी काही तांदूळ किंवा काही आणखी जे धान्य देईल ते इथे साठवलं जातं. तर फायनली आता आम्ही चाललो आहे मठाच्या बाहेर. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, जेव्हा आम्ही मठामध्ये प्रवेश केला तेव्हा आम्ही बघितलं की इथे ना जे शंकर महाराज आहेत त्यांना सिगरेटचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे खूप सारी लोकं सिगरेट तिथे पेटवत आणि मग त्यांना बाहेरूनच दाखवत. तर असं इथे केलं जातं. तर आता मंदिराच्या बाहेर आम्ही आलो आहोत आणि आता आम्ही चाललो हॉस्टेलला. तर आता हॉस्टेलला जाण्यासाठी मी गाडी पकडली आहे सारोळची आणि थोड्याच वेळात मी आता हॉस्टेलला पोचेन.
सो गाईज, आता मी फायनली हॉस्टेलला पोचलो आहे आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.